तू आहे अजून 8-5 दिवसांनी.
हा या 8-15 दिवस, पण त्याच्यावाले ना तुम्हाला सांगते भरूनच आले.
कोणतं
ते कवा येईन आणि कवा नाही मला न्यायला ते नाही सांगू शकत.
नाही, ते त्याला न्यायचं आत आहे ना, माय पैकी हाऊस होऊन द्यायला पाहिजे.
हम्म. अहो पण मग ते आज येतं का उद्या येतं काय माहिती. आणि मी तुम्हाला 8-10 दिवसापासून म्हणते का चला चला चला, तुम्हाला 8-10 दिवस झाले सांगून का तुम्ही या, मी आले, पण तुमचं सारखं चाललंय, माझ्या पेरणी चालली, आमकं चाललं.
हे कसं सावलं वगैरे बरं तिथे बरं त्या दिवशी गणपतीच्या वरातीला गेलो आपण.
हां
हां बरं मस्त आपण अंधारामध्ये गेलो.
हां
हां लटकायच्या टायमात तेवढे कुत्रे भुकायला लागले, त्यांच्या माने जनावर आले का जनावर सगळे लोक बॅटरी घेऊन आपल्याला पाहायला लागले.
हम्म. हा बाई, मी तर त्या उकरातच पडेल होते बाई तास 2 तास, तुम्ही पाहिलं सुद्धा नाही आले बाई.
तसंच पळालो ना मी. <laughs> आता परमाणू जर सापडला चोर तर लय अवघड होईल ना, त्या करताय ना.
मग
मग मी जशी त्या बिताडा टाकली का तसंच थोडं दाखवलं, जा बॅटरी संप करा.
अहो तुम्ही बिताडावरून उडी मारली आणि मी त्या उकरात पडली, आणि त्याच्यामध्ये कोणाचं वासरू मरेल होतं आणि ते टाकेल होतं बाई, असा वास 2-3 तास असं डोकं उठलं.
हां
आणि मग बरं झालं तुम्ही पहाटे पहाटे आले आणि मला वर काढलं बाई.
त्या दिवशी मला मूड गेला होता.
अहो मुड येईल होतं पण हे असं झालं ना मुडाचं पाणी.
पण नेमकं काही ना काय अडवत येत आपल्याला.
तुम्ही बी ना, मी तुम्हाला खरं सांगू का, आता एवढं पार लग्नाच्या अगोदरपासून आपण भेटत होतो आणि आता लग्न झाल्यावर भेटू राहिलो, पण तुम्ही असं कधी मला
मग रात्री रात्री मी खिडकीतून लाकूड घालतो तू, फक्त तू लांब झोपेल ते लाकूड कुठं तुझ्या पोत पुरत.
तुम्ही पण मग तुम्ही या असे सगळे कार्यक्रम आपले या असे उघड्यावरच केले.
हा आणि त्याच्यात तो आज खोकला तिकडून, मला वाटले जागा आहे का काय.
हा
मग कटाळो कटाळो खिडकी बसून वाट पा, मग सुख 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 मात्र म्हण काय उंदर बिंदर झाले काय ना, म्हणलं मात्र जागा झालं तसं मागं पळालो.
हा हा
मग आजचा काय निर्णय सांग.
आजचं काय आता तुम्ही सारखे रानातच बोलवी त्या बाई, मला फार कंटाळा आला.
मी काय तो घरच्यापेक्षा ना घरीले लोक पाहते गावतात जाऊ गावता म्हणजे एकदा लपून बसतं ना आता गोष्ट का अंधार पडल्याच बाहेर निघायचं.
अहो पण मग त्याचे लय काटे टोचा त्या बाई, त्याचे लय काटे टोचा त्या.
हा करतो मी तुला जागा आठव, तुला काटा टोचून देणार नाही, फक्त तुला एकच काटा टोचेल
हा बाई, त्या काट्याचं मला तर काही वाटत नाही.
नाही ना.
हम्म.
चल मग
मी काय म्हणते, जायचं तेव्हा जाऊ, थोड्या वेळ बसा ना, बसा बाई गप्पा मारू,
का आता कर बस तू ले भाऊ, तू ना मा मुडी आगळा तो गप्पाच्या मुडी आगळा राहतो त्या पडते जातं मा मुडाचं पाणी हो.
बसा मरू द्या. हाय मी अजून 8-15 दिवस आहे.
बरं जर तू समजा गेली तर चुकून परत कधी काहीतरी आजारी नेमकं करून यायचं नाही.
अहो आजाराचं निमित्त करून म्हणजे सारखीच आजारीचं निमित्त करून येऊ राहिले, पार मानावर कर्ज बाजारी झाला तुम्हाला सांगायचे दवाखाने करू करू, आणि तुमच्याच मुळे चाललाय हा खेळ, आणि तुम्ही तर मला रुपया कधी हातावर टेकवती नाही.
हे काम कर ना. मी काय म्हणतो, तू जावा तिकडे गेली का माया सासरला म्हणा मा अंगाला निवड जर जर तिला हवा घ्यायची.
या असं तुम्ही ना पैशाचं नाव काढलं का लगेच विषय बदली त्या.
मग नाही म्हणा मला इकडं मला तिकडेच घेऊन चला, तिकडेच घेऊन चला. मग मी तुझ्या नवऱ्याला सांगेन एक काम करत की अंगामध्ये काहीतरी भूताने घुसली, मग तिला रिपेअर होईपर्यंत आहे ना, रिपेअर होईपर्यंत तिला राहून दे इकडंच, तिकडे रिपेअर राहून दे इकडं, तर आपली मजा होऊन जाते.
किती घाबरले बाई मी. हम्म मग असं करायचं का?
हं.
चालेल बाई तुम्ही म्हणशान तसं, पण मग परत तुम्हाला सांगते हे बघत वाणी लय पैसे खात्या हो.
ते ते मामी मिठी बघता.
मी माय नवऱ्याला पार तुमच्या पायी दवाखान्यामध्ये लय झोपावलं तुम्हाला सांगते.
अरे मी काय म्हणतो, माझा जोडदार नाही का तो बघत, तो काय मागं पैसे घेणार नाही, तो लपडे बाजे आपल्या वाणी, पण ते संग लपड नको करू, लांबून बोलायचं.
हम्म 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 हा. अहो तुमचे मित्र कसे तुमच्यासारखे लफडे बाजत.
मग मग आता कीर्तने बाबा संग कीर्तने बाबाच राहते मित्र, लपड्यावर संग लपड्यावरच मित्र राहते, चोरा संग चोरच मित्र राहते.
तुम्ही ना एक काम करा, या टायमाला ना मला 10,000-1,000 रुपये द्या तुम्ही.
10 काय 20 घेऊन जाय पण
तुम्ही असंच म्हणत्या बाई. हम्म.
परत आधी ते
पहिल्या पोराच्या टायमाला असंच म्हणले तुम्ही, राहू द्या आवर, तोय नवऱ्याच्या नावाखाली झाकून जाईन, मी करतो सगळा खर्च. सगळा खर्च कर्ज बाजारी होऊन मानावऱ्यानीच केला, पण तुम्ही रुपया मला दिला नाही.
आपण पोर एकदम माव नाही का निश्चय.
मग आणि दुसऱ्या टायमाला तुम्ही तसंच केलं, तिसऱ्या टायमाला तुम्ही तसंच केलं, मला तर विश्वासच नाही राहिला बाई तुमच्या.
हा नाही आता इकडून पुढे मी खर्च करणार नाही. तू काय काय
हा मग मी बस नवऱ्याच्या नावाखाली तुमचे पोरं उपशीत बसते आणि तुम्ही रुपया खर्च द्यायला कबूल नाही होते बाई.
नाही पोर उपसाय तुला लय हौशी द्या तुला मग येते मूड त्या टायमाला मूड यायचा.
नाही बाई, काय हौस येते. मग मूड येतो.
चल नको टाइमपास करतो.
नाही बाई, मला तुम्ही ना काहीतरी मायावाला सोक्ष मोक्ष लावा.
हा करतो चल, तुला केलं म्हणजे बस ना.
अहो पार डागडूग मी करीते माय माय कष्टाचे, या असेच जाऊ राहिले माहिती का.
मग तो काय त्या मागं फक्त ते काय काय ओपलो मोडलो होतं ना माग करता
मग टापस मोडले.
मन हारले हारले हारले
हा तुम्ही म्हणे मी करीन करीन करीन, तुम्ही केलेच नाही. शेवटी या बाई हे केले माय नवऱ्याने.
करतो ना आज ते करतो ना डागही करतो
मानवरा बुळगा का असा ना, पण बिचारा माझ्यासाठी लढवतो, काही कवाय ना करतो, त्याचा जीव आहे मामादी.
आणि माने जीव का दिवस
तुमचा काय जीव आहे? तुम्ही मला नुसतं रानावानातच घेऊन हिंडा त्या.
तू टाइमपास नको करू.
वा खंगाळ आलं का करा, खंगाळ आलं का करा.
चाल चाल ना टाइमपास नको करू. उठ उठ रे, मला मला दम नाही का, चल उठ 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 उठ, मला इंटरेस्ट आला, उठ ना लवकर.
नाही बाई, मला तुम्ही तुम्हाला दम निघा ना, तुमचं या असंच आहे. हा तुम्हाला इंटरेस्ट येतो आणि तुम्ही काय माणसा का परत लक्ष नाही देते.
हा मग तुला सगळे लक्ष देणार, चप्पल घाल बाहेर
नुसतं लक्ष द्या, देईल देईन लक्ष देईन आणि तुमचं काय करायचं तपास नाही बाई. तुम्ही पार येड्यात काढले येडे.
इकडे तिकडे पाच पाच तास.
तुम्ही जा ना पुढं.
हा हो का चुक नको आला मध्ये
नाही वाना जा तुम्ही, व्हा, मला पाव द्या इकडं तिकडं.
लवकर ये मध्ये.
मला तर काय कोणी दिसत नाही बाई.
मस्त जागा आहे ना कर पप्पा.
मस्त आहे. आई ग, अहो बास ना आता, बास ना, झालं ना.
अरे दम धर ना का.
हा सारखंच काय असं,
मला इंटरेस्ट आहे आज तेवढा,
बास ना.
तुला माहिती आहे ना मला इंटरेस्ट आली मी सोडत नाही.
अहो नका ना.
काय अरे शिरपत ए, उठ. चल चल, बाहेर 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 बाहेर. गजराबाई, गजराबाई कधी काय करू राहिली? अरे ये बाहेर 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 बाहेर.
कपडे घालून
कपडे घालून त्या असं नका येऊ. ये बाहेर ये. तुला माझं वावर दिसतंय का? हा? मला अगोदर काय वाटलं कुत्र्याची लवकर गेली काय मध्ये. ते लागलं तुमचं तर लय दणादण कार्यक्रम चालू होता. मा सगळ्या गवताची वाट लावून ठेवली. अरे ते गवत लय दारदार आहे. तिकडे तोंड कर बाई. गजराबाई, हा गजराबाईचे पदर काढ, पदर काढ, काढ आता. काय ते सगळं पाहिलं ना, आता काय राहिलं?
काढ मग काय पत्र झालं ना मग.
हा जाऊ दे, काढ आता. काय आता झालं ना आता काय नाही आहे तुमचं लय जुनं, <laughs> लय जुनं आहे.
बरं तुला तर माहिती आहे आमचं बरे म्हणून लपडं शाळेत जायचं.
हा पण मग तुम्ही माझी वाट लावली ना आता याच्यात मला मोबादला.
काय नाही त्याचं काय एवढं चहा पाहून टाकी तू, चहा पाहून टाकी तू.
हा मला मोबादला. हा नाही नाही नाही, चहा नाही होणार.
हा मला माहिती तुला काय लागलं पावाडा काय
हा नाही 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 नाही, माझं गवत दाबलं ना त्याच्या बदल्यात मला पण मोबादला पाहिजे आता. हा जमल ना?
त्याच्या मोबाईलात, त्या मोबाईलात काय होतं काय
नाही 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 नाही, पैसे बिशे नाही. <laughs> नाही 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 नाही, नुकसान भरपाई ते नाही.
घे 100 रुपये चाल. नुकसान भरपाई नुकसान.
ते काही सरकारी काही योजना नाही चालू आहे नुकसान भरपाईची.
हा
का गेलं पीक चेवणलं, मोडलं, तोडलं, ती योजना नाही चालू इथं. आता जे तू केलं ना मी बी तेच करणार आहे.
मग तुझ्या खाली बयान लपड करा, आम्ही कोणाला सांगणार नाही.
हा हा नाही नाही, लफडा नाही, लफडा नाही. इकडं माझ्या गावात तू गवतच जेवणलं ना आता.
कर कर.
ऐका ना,
हा हा मैत्रिणी.
तू मैत्री आहे का खाली
अहो आम्ही तुमच्या वावरात आलो ना, मग तुम्ही एखाद्या बाईला घेऊन यांच्या वावरात जा ना.
हा नाही नाही नाही, मी कोणाच्या वावरात जातच नाही. मी कोणाच्या नाही, कोणाच्या तावडीत जातच नाही मी.
माया की मका मोड मला आनंद येतो.
नाही, मला आनंद नाही, मला दुःख झालं. मी कायम पाहतो, कायम पाहतो, कायम पाहतो. 15 दिवस पण येऊन पाहू राहिलो. हा, तेच तेच यायला गटका तिकडे, गटका तिकडे. अरे काय हा माझं असं मत आहे का मला इथं न्यायचंय मध्ये, जे तू करतो तेच मला करायचंय.
बर तो काय मत आहे मग?
तू आता राखा ना इथं बाहेर. हा जमल ना?
मी तुम्हाला म्हणत होते कुठेतरी रूम पा.
हा नाही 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 नाही, चला आता मी हा?
बरं मी काय म्हणतो, जाऊन दे चान्स एखाद्याला.
हा मग काय.
काही येडे बिडे का हो तुम्ही काही?
हा माझी बायको गावाला जायले.
हळूहळू हळूहळू हळूहळू.
हा नाही ते हळून जोरात आणि काय आता ते मध्ये गेले पाहू आता आम्ही हळू करायचं का जोरात करायचं.
नाही तिला सण नाही होत, सण नाही होत.
हा नाही मी बरोबर ऍडजस्ट करून घेईल, काय टेन्शन नको घेऊ. हा
नाही ते टाक बाबा कातडी काढून बाटी सगळं.
नाही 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 नाही, काही नाही होणार. चल चल चाल. तू तू तयार आहे ना तू?
हो सांगा ना तुम्ही.
नाही तर नाक तोंड नको मोडू, मी सोडणार नाही आज.
बरं जाऊन दे, बरं तिथे एखादा चान्स त्याला.
हा हा हा
बाबा आपण सापडले चोर, त्यांना काढले फोटो आपले.
हा तुमचं काय आहे असं?
हा फोटो म्हणजे व्हिडिओ बनवेल डायरेक्ट. हे बघ व्हिडिओ बनवले पहिले, मी व्हिडिओ बनवले मग आलो तिकडं.
ओ डिलीट करा ना.
नाही करेल ना डिलीट, मला चान्स भेटलो, मला काय लागत आहे.
मला व्हिडिओ बनवायचं त्याला डिलीट करायला काय?
सांगा ना त्यांना डिलीट करायला.
हा, बरं मग करीन डिलेट मी राखण राहतो त्यापर्यंत, राखण राहतो.
हा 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 तू इकडे थांब बरं का, कोणी आलं नाही पाहिजे.
तुमचं काय या असं बरं?
नाही मी आलं तर मी म्हण हा काय गेला, हा काय.
हा इकडंच थांबतो. हा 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 काय
तुम्ही मागच्या टायमाला बाबूरावनी आपल्याला पकडला तेव्हा तुम्ही तेच केलं.
मला मला बाबरावनं सांगितलं
म्हणजे तुमचं असं आहे, तुमचं भरून तुमच्या सोबत्याचं भरून.
नाही, मला त्यांनी सांगितलं म्हणे.
आता सापडले आपण आता उद्या यायचं नाही इकडं, आजचे दिवस जाऊन मरत दे मिटून ते.
हा मग तू बरोबर. हा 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 चल चल, तू मग येऊ नको बरं मधी.
वा वा लवकर. नाही
हा तू होऊन जाईल ना आता, तू येऊ नको आता गडी गडी मधी.
जर कोणी आलं तर मग सांगायचं, कोणी जर आलं सांगायचं.
सांगायला नाही, बाहेरच आवाज दे, सांगायला काय आले तू मधी.
बरं जा जा
हा चल चाल पटकन चल.
नका.
हा नका नका काय चाल ते आयलं असं कसं नाही नका.
अहो सांगा ना.
हा नाही नाही चाल चाल चाल.
लवकर या बघा.
हा हा आलो आलो आलो.
ओ गप्प बसा ना.
काय झालं? अरे थांब ना, म्हणजे आली का?
तुझी मंडळी आली भाकर घेऊन.
ये बापू, चल चल चल.
हा भाकर घेऊन आली. सांगू का तुझ्या मंडळीला, सांगू का?
पुढे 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 सांगू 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 सांगू.
सांगू तुझ्या मंडळीला. घे ना इकडे चाल ना.
तुम्ही बोलू नका माझ्याशी, मी चालले.
हात नाही लावताना डोकं लावलं का नाही मध्ये गेला गेला बार ताकाडला का नाही, तिची बायको काय येईल नाही. चला आपण निघू आता पळून.
तुम्हाला परत भेटायला येणार नाही मी.
नाही नाही नाही, एवढं राग नाही भरायचं, राग नाही भरायचं.
मी नाही येणार परत भेटायला.
मस्त कार्यक्रम झाला ना आता.
मला नका सांगू.
या बाई एवढं नाकतोंड नाही मोडायचं का, एवढं नाकतोंड नाही मोडायचं.
तुम्ही मला सांगूच नका.
चल.